साखर बग्यास मळीला चांगला भाव मिळाल्यानं साखर कारखान्यांनी गतवर्षी गाळप केलेला ऊसाचा दुसरा हप्ता शेतकऱ्यांना अदा करावा आणि लवकरात लवकर साखर कारखाने सुरू करावेत अशी मागणी आंदोलन अंकुशच्या वतीनं सोमवारी करण्यात आली. सैनिक टाकळी तालुका शिरोळ येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून रॅलीला सुरुवात करण्यात आली. श्री गुरुदत्त दत्त आणि शरद साखर कारखान्याच्या पदाधिकाऱ्यांना आंदोलन अंकुशच्या कार्यकर्त्यांनी मोटरसायकल रॅलीनं निवेदन सादर केलं. कारखान्यांना मिळालेल्या नफ्यातील सत्तर टक्के रक्कम शेतकऱ्यांना द्यावी अशी मागणी करण्यात आली. आंदोलन अंकुशचे प्रमुख धनाजी चुडमुंगे म्हणाले, साखर कारखाने हे प्रक्रिया उद्योग आहे. कारखान्यात शेतकऱ्यांचा कच्चा माल असलेल्या ऊसाचे पक्क्या मालात रूपांतर करून तो पक्का माल बाजारात विकायचा आणि उत्पादन खर्च भागवून उर्वरित सर्व पैसे कच्च्या मालाच्या उत्पादकाला द्यायचे असतात. गतवर्षात ऊसापासून मिळालेल्या साखर, बग्यास आणि मळेला चांगला दर मिळाला. यातून साखर कारखान्यांना कोट्यावधी रुपयांचा फायदा झाला. यातून शेतकऱ्यांना सप्टेंबर अखेरपर्यंत दुसरा हप्ता देऊन ऊस हंगाम एक ऑक्टोबर पासून सुरू करण्यात हरकत नाही. या मागणीसाठी साखर कारखान्याच्या पदाधिकाऱ्यांना मोटरसायकल रॅलीनं निवेदन दिलंय. कारखान्यांना हंगामाच्या तोंडावर आंदोलन नको असेल तर त्यांनी ऊसाच्या दुसऱ्या हप्त्याबाबत जाहीरपणे भूमिका मांडावी. कारखान्यांच्या वार्षिक सर्वसाधारण सभेपूर्वी सभासदांना दुसरा हप्ता किती व केव्हा देणार हे सांगावं. शेतकरी संघटनांशी चर्चा करून ऊस दराचा तोडगा काढून आंदोलन होणार नाही याची दक्षता घ्यावी. यावर्षी सर्वच साखर कारखान्यांना ऊसाची टंचाई भासणार आहे. पूर, हुमणी याबरोबरच वातावरणातील बदलांमुळे ऊसाचं उत्पादन घटणार आहे. गतवर्षी देखील कारखान्यांना गाळपाचं उद्दिष्ट गाठताना नाकीनऊ आलं होतं. अशीच परिस्थिती यावर्षी उद्भवणार हे लक्षात घेऊन कारखान्यांनी दुसऱ्या हप्त्याची तातडीने घोषणा करण्याची मागणी केली आहे. सैनिक टाकळीतून सुरू झालेल्या मोटरसायकल रॅलीत विविध गावातील कार्यकर्ते आणि शेतकरी सहभागी झाले. यावेळी दीपक पाटील, राकेश जगदाळे, नागेश कोळी, संभाजी शिंदे, उदय भोगले, प्रमोद बाबर, दत्तात्रय जगदाळे, उद्धव मगदूम, राजू पाटील, महेश जाधव, भूषण गंगावणे, अविनाश लाड, अनिल होपरीकर, धनाजी माने यांच्यासह कार्यकर्त्यांनी रॅलीत सहभाग घेतला.